अग्निशामक दलाच्या परिसरातील महानगरपालिकेचे कर्मचारी घर पाडल्याने मनसे आक्रमक. राहिलेल्या घराला जेसीबीनं घेऊन गेले तर आमच्या अंगावर जेसीबी घातलं तरी चालेल, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे आक्रमक. जालना शहरातील अग्निशामक दल परिसरातील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचं घर पाडल्याने मनसे आक्रमक होत परिसरात मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकंडे यांनी पाहणी केली आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रविवारी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान अग्निशामक परिसरात पाहणी केली आहे. तेथील काळे धंदे सुरू असून इथल्या बिल्डिंगकडे तुमचं लक्ष नाही. जालना शहरातील बिल्डिंग मोडकळीला आलेल्या आहेत, त्या कधीही पडू शकतात. शेकडो लोक काम करतात, ते दबून मरतात. गरिबांच्या लोकांना त्रास द्यायला लावलाय. राहिलेल्या घराला जेसीबीनं घेऊन गेला तर आमच्या अंगावर जेसीबी घातलं तरी चालेल, असं मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी म्हणत आक्रमक झालेत.
तुम्ही इथं.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने मी राहुल बबनराव रत्नपारखे, अ, मनसे शहराध्यक्ष जालना, माझे सहकारी मित्र विलास तिकंडे, अ, जिल्हा सचिव. आज आम्ही इथालच्या कर्मचाऱ्याला भेट देण्यासाठी आलो की इथालचे हाल बघितले आम्ही. आता काही कर्मचारी तर इथं ऑन ड्युटी असतानाही त्याची त्यांनी घरं पाडले. ठीक आहे, पाडले, पाडायला आले ते तुम्ही पाडले, हरकत नाही, पण त्या लोकांची तुम्ही सोय काय केली राहायची? ह्या लोका ह्या लोकांचे रिटायरमेंटचे मरणाचे पैसे बाकी आहे.
रिटायरमेंटचे पैसा बाकी.
हे लोक तुमच्यापाशी तक्रार करू करू थकलेले आहेत. आणि आयुक्त साहेब, आयुक्त साहेब तुम्ही यायला एवढ्या पाण्या पावसामध्ये एवढं बेजार करता, कुठं फेडता आणि एवढं पाप, आणि तुमचे इथलचे काळे धंदे हे तुमचे चालू आहेत.
सगळं पावसामध्ये सगळं करायला लागलं.
तुम्ही इथलच्या मोठ्याल्या बिल्डिंगकडे तुमचं लक्ष नाही आहे. जे ऑलरेडी मोडकी झालेलं आहे त्या कधीही पडू शकतात. तिथं हजारो लोक, तिथं शेकडो लोक काम करतात, ते लोक कधीही दबून मरू शकतात. तुम्ही त्याच्याकडे काळजी नाही. आज इथलच्या गरीबाच्या लोकांना तुम्ही त्रास देणं लावलेला आहे. तुम्हाला वारंवार सांगून मी तुमच्या फक्त नुसतं म- मक्तेदारीला हुकुमशाहीला आम्ही खपून नाही घेणार. सगळं खपून घेतील, आम्ही खपून घेणार नाही. ह्या लोकांच्या आज तुम्ही हाल बेहाल केले, ह्या लोकांची सोय काय? ह्या लोकांची सोय काय? ह्या लोकांच्या ह्या लोकांच्या तुम्ही घरदारा आज राहते घरं तुम्ही पाडले, याची सोय काय? हे लोक कुठे जातील? हे लोक आज हे रिटायरमेंटचे तुमच्या याच्याकडे पैसे बाकी, याचे पैसे द्या तात्काळ, याचे पैसे द्या. याने यायची यांनी तुमची आतापर्यंत पस्तीस वर्ष, कोणी पंचवीस वर्ष यांनी सेवा दिली तुम्हाला. ह्या सेवेचे बी तुम्हाला जाण नाहीये. तुम्ही ह्या लोकांना बेघर केलात. साहेब, तुम्हाला बी एक दिवस असा येईल की देव तुम्हाला बेघर करेन. ह्या लोकांचा एवढा टटाळ तुम्हाला लागेल, कारण की तुम्ही हे गोष्टी जे केलं नाही, जे चुकीचं केलेलं आहे. आज आम्ही ह्या लोकांना भेटलं, आम्हाला इतकं वाईट वाटायला साहेब, तुमच्यावर नाही का भयानक परिस्थिती, काळ काळ एवढं भयानक सुकवणार आहे. ह्या लोकांचा श्राप तुम्ही घेतलेला आहे. ह्या लोकांचे तुम्ही हाळ हाळ टळटाळ घेतलेली आहे. आज हे लोक हैराणे परिचयाने आज पा पडत्या पावसामध्ये हे लोक इथं काम करताय. अहो, तुम्ही काहीतरी जनानीची नाही, मनाची लाज धरा. ह्या लोकांनी तुमची पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष सेवा केलेली आहे. आ ह्या लोकांना तुम्ही सेवाचे पैसे दिलेले, अहो त्या पैशाचं काय तुम्ही त्या ब- आचार घालता? आज ह्या लोकांना राहायला घरं नाही, दारं नाही, कुठं जातील हे लोक?
मी तुम्हाला सांगतो, राहिलेले घर आहे तुम्ही पाडायकड, तुम्ही त्याच्याकडे जेसीबी घेऊन गेले. आमचे आमचे बॅड लक आहे, आम्ही तिथं उपस्थित नव्हतो साहेब. तुम्ही जेसीबी आमच्या अंगावून घालायचं इथून पुढं, पण इथं इथं तुम्हाला करू दिलं, आता दुसरीकडे तुम्ही करताल ना त्या जेसीबीला आम्ही समोर जाऊ महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने, कारण की ह्या लोकांना आम्हाला बेघर होऊ द्यायचे नाही. आता जे झालं ते केलं तुम्ही, आता इथून पुढं आम्ही तुम्हाला करू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण की कोणालाही बेघर करू नका. तुम्ही अतिक्रमण पहिलं मोठे मोठे पाडा जालना शहराचे, मग आमच्याकडे या, मग गरिबाकडे या, मग तुमच्या कर्मचारीकडे. अहो तुम्ही आपलं म्हणजे तुम्ही नांदती नांदा ना जी नांदा लागली तिला पळवा लागले आणि जी पळा जिला पळवायचे तिला नांदवा लागले. हे तुमचं आम्ही खपवून घेणार नाही, कारण की आमचा राग आता शिकेला गेला आहे. तुमच्या आम्ही प्रत्येक कामात अडथळा टाकणार. आमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे होऊ द्या, आमच्यावर तुमच्या काय कारवाई व्हायची होऊ द्या, आम्ही हे सगळं कारवाई तुमची थांबू. लोकांना बेघर करू नका. ह्या लोकांना बेघर करतान तर उद्या आम्ही तुमच्या मागं अशा काही चौकशा लावून टाकू की तुम्हाला पळता भुई कमी पडन. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.